आपण ऐतिहासिक अशा बहादूरगडावर आलेलो आहोत. ही जी मुख्य बाजारपेठ होती बहादूरगडाची, नगर जिल्ह्यातली खूप मोठी बाजारपेठ होती. आपण अ, पाहू शकता, नगरला जाताना हा किल्ला लागतो श्रीगोंदा तालुक्यामध्ये. आणि हे लक्ष्मीनारायण आणि पलीकडे हे पाताळेश्वराचं मंदिर आहे. पलीकडे मेन बारव आहे. त्याच्यानंतर हा पूर्ण किल्ल्याचा परिसर एक ऐंशी सत्तर ऐंशी एकरमध्ये पसरलेला आहे, हे पाहताय आपण. आणि साईडनीच वाहणारी भीमा नदी आपण पाहतोय. ही आहे भीमा नदी. पूर्ण हा भीमा नदीचा परिसर. आणि इथून गेल्याच्या नंतर ह्या भीमा नदीच्या काठीने आपलं वडगाव दरेकर गाव लागतं. आणि हे हे प्राचीन असे मंदिर. आणि ह्याच्या पलीकडे गेल्याच्या नंतर आपल्याला राणीचा महाल या ठिकाणी आता तो पडलेला आहे, पाहायला मिळतो. पलीकड नागवे आणि मंगेश सर निवांत बसलेले आहेत. फोटो सेशन चालू आहे त्यांचं.